थांबावला निकाल दिल्यानंतर सगळे बक्षिसं पुकारण्यात येतील. या ठिकाणी मामा ड्रायव्हर मामा ड्रायव्हर शिरोडीकरांनी सुंदर गाडी पळवली. विश्वजित देशमुख आपशिंगकरांचा राहुल आणि कोपर्डीकरांचा बाजीची त्याबद्दल या ठिकाणी मामा ड्रायव्हरला तीनशे रुपये आणि सभागृह दोनशे आपले मनपूर्वक धन्यवाद.
होय का? बकासूर लागल्यानंतर आनंद बघा, आनंद. बकासूर लागल्यानंतर
लक्षात घ्या, माणसानं काय कमवलं ते आपण आता डोळ्याने बघितलं.
काय कमवलं बघा.
बाजीप्रेमी पाटील यांच्याकडून या ठिकाणी मामा ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपये इनाम आहे. तुमचं नाव द्या तिथं पहिलं. असंख्य
ज्यावेळी बकासूर लागतो त्यावेळी असा जल्लोष होतो.
ए मैदान मोकळं करा. सेमी फायनल सातचा निकाल आहे. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न मोहन कुमार व कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या विठ्ठलाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. खरंच एक मोठं स्वप्न पाहिलं होतं आणि स्वप्न आज या ठिकाणी सत्यात आलं. बऱ्याच बैलगाडी मालकांच्या शौकीनांची इच्छा होती की बकासूर आणि सर्जा एकत्र पाहायला पाहिजे, तो योग आज आला. आणि आषाढी एकादशी निमित्त आयोजित केलेल्या विठ्ठल केसरी किताबाच्या फायनलचा मानकरी झोत झाला. गाडीला पाहिला कुमारी अंकुरा अंकिता.